आपण पाहतात न्युज मराठी. माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त जेजुरी गडावर भाविकांची गर्दी. जेजुरी देवसंस्थांच्या वतीनं मंदिरात फुलांची आकर्षक सजावट. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त देवदर्शनासाठी खंडोबा गडावर आज हजारो भाविकांनी गर्दी केली. यात्रेनिमित्त जेजुरी गडावर श्री मार्तंड देवसंस्थांच्या वतीनं फुलांची आकर्षक अशी सजावट देखील करण्यात आली. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या वर्षभरामध्ये 8 मोठ्या यात्रा भरत असतात. माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त नाशिक, संगमनेर, बारामती, सातारा या भागातील भाविक आपल्या मानाच्या शिखरकाठ्या घेऊन देवभेटीसाठी येत असतात. माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त आज बुधवारी भाविकांनी पहाटेपासूनच देवदर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. देवदर्शन तसेच कुलधर्म कुलाचारानुसार तळी भंडार, जागरण गोंधळ आदी विधींची रेलचेल गडावर पाहायला मिळाली. उद्या गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी जेजुरी येथील संगमनेर येथील होलमराजा, सुपे येथील खैरे आणि होळकर, त्याचबरोबर इतर गावच्या मानाच्या शिखरकाठ्या देवाच्या भेटीसाठी येणार आहेत. देवाच्या भेटीचा हा सोहळा उद्या जेजुरी गडावर पार पडणार आहे.